नमस्कार प्रेक्षक हो, नवरी मिले हिटलरला या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. लीला एजेवर खूप रागवलेली असते. तिच्या मनात येत असतं, एजेनी मनात राग धरला आणि आपल्याला रूमच्या बाहेर घालवलं आणि आत्ता त्यांना वाईट वाटतंय म्हणून मला घराबाहेर आणलंय. हे पाहून एजेला समजलेलं असतं की लीला आपल्यावर चिडली आहे. आता तो तिचा राग घालवण्यासाठी तिला बाहेर घेऊन येतो. समोरच त्याला नारळ पाणी दिसतं, तेव्हा तो तिला नारळ पाणीही देतो. आणि नारळ पाणीवाला कोण असतो माहिती आहे का? विश्वरूप. तो त्यांना सांगतो, एकच नारळ पाणी घ्या, त्यामध्ये दोन स्ट्रॉ टाका आणि मग दोघे प्या. हे लीलाला खूप आवडेल. आता विश्वरूपचं हे म्हणणं एजेला पटतं. आता तोही दोन स्ट्रॉ एका नारळात टाकणार असतो. हळूच लीलाचं लक्ष नसलेलं पाहून तो दोन स्ट्रॉ टाकतो. आता तो लीलाजवळ जाताच आणि तिला दोन स्ट्रॉवाला नारळ देताच लीला त्यातला एक स्ट्रॉ रागाने काढून टाकते आणि त्याला सांगते, तुमचा तुम्ही सेपरेट घ्या. आता एजे हळूच विश्वजितकडे बघतो आणि त्याला डोळ्यानेच इशारा करून खुणवतो की लीलाला तुम्हीच समजावून सांगा. पण लीला मात्र काहीही ऐकायच्या मनस्थितीमध्ये नसते. आता त्यानंतर लीला आणि एजे परत फिरायला जातात, तेव्हा लीलाला खूप थंडी वाजत असते. एजेला ते पाहावत नाही. आता एजे शॉल घेतो आणि प्रेमाने लीलाच्या अंगावर टाकतो, पण लीला मात्र भडकलेली असते. आता ती शॉल भिरकटून देते आणि रागानेच म्हणते, आधी रूमच्या बाहेर काढायचं आणि नंतर हे सगळं करून दाखवायचं का आणि कशासाठी? आता एजे आणि लीला दोघेही घरी येतात. अजूनही लीलाचा राग गेलेला नसतो. आता येताना एजेनी लीलासाठी एक छानसा बुके आणलेला असतो. आता लीलाचा जरा मूड पाहून एजे लीलाला बुके देतो आणि म्हणतो, सॉरी लीला, मी असं परत खरंच कधी करणार नाही. खरं सांगू, मला तुला हर्ट करायचं नव्हतं, पण मी प्रॉमिस करतो इथून मी पुढे मी तुला कधीच हर्ट करणार नाही. एवढं सगळं बोलून झाल्यावर एजे लीलाला बुके देतो. आता ह्या सगळ्यानंतर लीला तर खुश होणारच असते. लीला ही खूप खुश होते आणि एजे लीलाकडं बघतच राहतो. तर एजे त्याच्या मनातलं प्रेम लीलासमोर व्यक्त करू शकेल का, हे खूप पाहण्यासारखं असेल. या मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आत्ताच आपल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.